बेसन घेताय का?
बेसन.
थोडं.
बेसन खाऊन खाऊन फार नको नको झाले.
उपवासाचं. मग चटणी खा.
हा, पाचवा दिवस उगावला ना नवरात्रीचा.
मग.
हा, बेसन, शेंगदाण्याची मिरची आणि भाकर. अरे काय ते जेवण, भाकर कायची?
मग वरायची.
वराईचं तांदूळ, वराईचं पीठ आणि कायचं?
राजगिऱ्याचे.
राजगिऱ्याचं. अरे बाबा, ते पार खाऊन खाऊन ईट झाला ना, आता पाचवा दिवस उगावलाय. हा, सकाळी ते संध्याकाळी ते सकाळी बरं तो उपवास धरलाय, त्या उपवासावर आमचाही उपवास चालू झालाय आणि काय अशी गंमत झाली. हा,
मग तुम्हाला काय करायचं?
कधी बाजरीची भाकर तोंडाला लागती, काय होते काय कळाय मागाने. हा, कालवान भाकर, अरे हे नाही ना जमत. हा,
म्हणजे तुम्हाला वेगळं बनवायचं दोघांना, आम्हाला वेगळं बनवायचं. खाता किती तुम्ही? एवढं एवढं त्यासाठी रखडत बसवा सारखी.
अरे तेवढं तर तेवढं, पण ते नाही ना जमत.
याने काय होतं?
ह्याने काय होतं, मग होतंय काय, पचन झाले आता, पोटाची वाट लागली ना.
तुम्हाला जेवताना पण शांतता नाही घेऊन द्या ना.
अरे शांतच आहे मी, मी कुठं मोठ्याने ओरडतोय. हा, पण ते जराशी कसं आहे, आता ह्या जेवणाचं 5 दिवस झाले कंटिन्यू दणक्यात चालू आहे.
का ताट पुढून खान सारखं खालीच खालीच बघत आहे मिरची करून भाकरा.
मिरची भाकर मिरची, अगं पण मिरची खाऊन खाऊन खाणार किती? ही ही चवीला असती, मग कालवणाबरोबर ही चवीला असती, ती आता मेन म्हणतो ना आपण, ती मेन भाजी झाली. हं?
मग ऑफिसवरून येता नाही ना राजे, इकडे बघा माझ्याकडं.
काय
ऑफिसवरून येता नाही ना, घेऊन यायचं, भेंडी आणायची, भोपळा चक्की वगैरे घेऊन यायचं. मी पण तेच खाते ना, आज 5 दिवस झाले मी हेच खातीये.
अगं पहिल्या दिवशी तर मी म्हणलो आईला शेंगदाण्याचा बेसन डायरेक्ट आज तोंड लावून पेलो, पण ते 5 दिवस झाले तेच रट्ट्या चालू आहे. आता ते बघूशी वाटायला झाले. पहिल्या दिवशी प्यायला मजा वाटली, पहिल्या दिवशी प्यायला बरी वाटली, पण आता हे मला तिथं बघून ती चटणी तर मी त्रास होतपर्यंत खाला पहिल्या दिवशी बकाण्या मारूनच्या मारून.
आपटू नका भांडी.
हा, पण आता आता चटणी नको, ती हे नको आणि भाकरही नको. हा,
बाहेर जा जेवायला, लय जिभाला चोचले आलेत ना, बाहेर जेवायला जा
बाहेरचं जेवायचंच होतलं नाही. बाजरीची भाकर, त्याच्यानंतर आपली भाजी
करायची
पाणी
तुम्ही आणि खायची.
मॅच करायची.
जे भेटते ते खाता आलं तर खा, नाही तर नका खाऊ. तुमचे आहेत ना नखरे रोजचे झाले, मला आहे ना वैताग आलाय फार बरं का.
मला डोकं बंद पडलं ह्या जेवणाने.
मग चालू करा डोकं, बंद पडलं तर मी काय करू? देऊ का मिरची?
नको, ते आहे ती ताटातली संपानी झाली. तू काय मिरची देते अजून? हा, आहे तीच संपानी, ती भाकर संपानी. मी बघतोय वरती बघत खाली कधी संपती, कधी डोळं डोळं दाखव खातोय. हा,
मग हे घ्या, वेफर घ्या.
आता वेपर हे तेलकट तुलकट तर आपल्याला अजिबात जमत नाही. हा,
तुम्हाला असं जेव्हा भांडणच पाहिजेत का हो?
आपल्याला
जेवताना तर तुम्ही निवांत जेवून देता का?
गावरान जेवण जमत. कुठं मेथीची भाजी, कुठं हरभऱ्याचं कालवान, कुठं वाल, कुठं घेवडं, कुठं फरशी.
खा मग फरशी फोडून.
मग ते अरे ही फरशी नाही म्हणत मी. सफेद फरशी असती. त्यात कशी भाकर, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर.
एवढं काय खाली बघत आहे? खाली काय?
खाली माहिती जेवण बघून.
खाली बघूनच बोलतात. खाली परत जेवणामध्ये परत असं त्याचा जीव गुतलाय, पर खालीच बघत आहे, खालीच बघत आहे, खालीच बघत आहे बोलत आहे.
अगं ते जेवण बघून मला आहे ना नुसते चक्कर आले आणि डोळं माया पापण्यावर वाय ना बागाने.
उठा, खाऊ नका, जावा. पापण्या नाही ना वर होती, जावा. भूक लागली ना पोटाला, भूक लागली ना मग पापण्या वर होती.
उपास
जा.
उपाशी झोपायचं, पण मी नाही सुधारायची.
मी सुधरायला मी केलंय काय? खा झालं तर खा.
आता आलं तर खा मग. तू काय केलंय मी? अरे तू उपवास धरलाय तर चांगली गोष्ट आहे. नवरात्रीच्या तुला हार्दिक शुभेच्छा. पण ते तुझ्या नवरा, तू उपवास धरलाय तर मला फार नको नको झाले. काय करावं काय कळाय मागाय झालंय. आ अरे बाहेरचं चमत नाही ते वडापावन चडापावन, ते आपलं त्यातलं फंद्यातच नाही आपण. ते समोसन सामोसन ते कधी आपल्या डोक्यातच तेलकट तुलकट खायचं. घरची भाकर म्हणलं तर 5 दिवस झाला रे आटा. त्या आईला पहिल्या दिवशी फार आवडीने पेलो रे शेंगदाण्याचं व्यसन म्हणलं, टोप लावला डायरेक्ट तोंडाला. पण ते मला काय माहिती 5 दिवस परत त्याचे त्यात मिरचीच्या कणाकण गप्पाच्या गप्पानं भरलं. त्याला 5 दिवस तेच जेवण. सकाळी ते संध्याकाळी ते सकाळी ते संध्याकाळी ते. भुंगा झालो फार भुंगा.
बरं आहे ना, सास सासरे नाही तर त्यांची भर तुम्ही भरून काढा. सारं किरकिर करायला लागतं का नाही? किरकिर करायला लागतं का नाही?
भुंगा झालो भुंगा. किरकिर नाहीये, डोकं चालणं बंद झालं. डोकं चालत नाही.
मला पण दिवसभर उपवास आहे, मग आपण डोकं बंद होतं.
मग यातून काय प्रोटीन भेटत का, व्हिटॅमिन भेटत का, काय भेटत का?
पण मी खातीये ना,
तू खाते, तू ते आहे, तू खाते ना, तू खाशील,
मी खाते ना. मी घरी असते ना, मी काही खाल्लं तरी चालतं.
तू खाशील, तू खाशील, मी नाही खाऊ शकत.
का तुम्ही कोण आहे? तुम्ही कोण आहे? असे डॉन आहेत का?
नाही, डॉनचा विषय नाही. तू खाशील, मी नाही खाऊ शकत, कारण मला उभं राहायला लागत आहे, मला गावभर हिंडायला लागत ना.
मग
हा
मी झोपूनच असे, पलंग आहे त्याच्यासाठीच आहे.
पलंगाचा विषय नाही, पण बापे माणूस 4 गावं हिंडून येतो. हा तू काही एका जागी पाय का?
एक काम करते मी,
भिंगरीवाणी हिंडायला लागत गार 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 गार. हा
नाही मी आता एक काम करणार आहे.
हम्म.
माझं सगळं डोक्यावरून जायला लागलं.
जायला लागलं.
मी आहे ना मग गठुडं बांधिते, माझी बॅग उचलते, मी माझ्या पुढं जाते.
अरे तो पर्याय असता तर तुला कधीच सांगितलं असतं.
मग काय बरोबर आहे.
झाल्या आल्या ते लोक पहिले म्हणायचे ना, दिल्या घरी सुखी राहा, तर तुला म्हणलो असतो,
तर मीच वैतागले, रोजची किरकिर रोजची किरकिर. ते नाही का नांदले ऐकलं काय मेले ऐकलं काय, तशी गंमत माहीत झालेली.
तुला म्हणलो असतो आई जा आपली काय tata bye bye see you.
Tata bye bye.
पण तू ते पर्याय नाही ना तो.
तो गैरफायदा उचलला ना तुम्ही, गैरफायदा उचलला ना तुम्ही.
मग तो हा तुकडा भेटायचा नाही, हा ह्या तुकड्याला माग होईल म्हणून तर गप आहे. झाकली मूठ म्हणायची आहे, झाकलं तोंड 1.25 लाखाचं असं म्हणायची वेळ आलेली.
आता झाकलेले का बरं फाटलं ना बरं खापरत असं एवढ्या फुटला असतं ताडताडा.
फुटायचंच बाकी, ते फुटायचंच बाकी आहे. तू तीच वाट पाहून आहे कधी फुटात आहे. हा
मी वाट पाहून असते ना ते गिळायला पण नसतं दिलं.
फुटल्यावर तुला माहिती आहे कसं फुटन,
कसं फुटत माझ्याच येऊन फुटत ते, कुठं नाही फुटत.
फुटल्यावर कसं फुटन याचा तू अजूनपर्यंत विचार केला नाही. मी तुला सांगतो, हा तू माझा अजून पुरेपूर अभ्यास नाही केला. काय आधी अभ्यास कर माझा. माझ्यावर अभ्यास करणारी थकली दमली काय, त्यांच्या शाया संपल्या पेनाच्या. तुझी आटायची कधी? हा तुझी,
आले किती गेले किती गलगले निघाले.
अरे तुझी शाई आटणार कधी? तू माझं रक्त आटवाय बघू नको. हा वाघ तो वाघ असतो, वाघ तो वाघ.
माझ्या डोक्यात घुसू नका, माझ्या डोक्यात घुसू नका. मी गप ऐकते ना, मी काय म्हणते, मी गप ऐकते ना, गप ऐकू द्या. डोक्यात जर घुसले तर तुम्हाला माहिती मी करायचीच नाही, काही काहीच बनवून देणार नाही. ते भांडी बिंडी सगळं असंच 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 एक पडून देईल. आणि जेवायला नको, काहीच नको, बसा मग. स्वयंपाक बनवायला गेलं, शेंगदाणाच कमी टाकलं, लसूणच कमी झाला, मिरची जास्त टाकली, तेल जास्त टाकलं, हेच हे झालं, तेच ते झालं. अहो किती तुमचा काच,
काच नाही रे, याला काच नाही म्हणते.
मग काय? बसा शांत होते, नका डोक्यात जाऊ.
याला
हा
एखादं चुकत असेल तर त्याला मार्ग दाखवणे म्हणतात. हा तुम्हाला जो तो तो काच लागत असेल त्याला आम्ही काय करायचं?
बापरे,
गाई जर दुधाच्या बादलीत पाय देती म्हणल्यावर तिला बाला घालणंच आहे.
नाही मी दुधाच्या बादलीत पाय देते, नाही मी गाई आहे.
तसं नाही. अरे गाईला सांगतोय तुला उदाहरण,
मग तेच झाले माझं, गरीब गाय फटका खाय. तेच केले तुम्ही, तुम्ही तेच केले, गरीब गाय फटके खाय.
तिला बालाच घालणंच आहे. नाही बाल्याने ऐकली तर खोऱ्याचा दांड काढणंच आहे. आता तिला खायला घालतोय, सुग्रास देतोय, पेंड देतोय,
आणि गायने लात मारल्या शेणात जाऊन पड नाही मग, हे पण ध्यानात ठेवा.
ते तर आहेच आहे.
गायने लात मारले ना,
पण एवढं माणूस तिला जीव लावतोय, धुवून काढितोय सकाळ संध्याकाळ, म्हणजे तिने दूध देणं गरजेचं आहे ना, ते तिचं काम आहे, तिचं मेन उत्पादन दूध आहे. तसं माझं म्हणण्याचा उद्देश कसा आहे,
कसं आहे माहिती आहे का, कसं झाले गाई आणि बाई, आणि कधीच कधीच आहे ना, तिने किती काय केलं ना, पण जीव जर काढून ठेवला ना तरी ना तिला इज्जत ही नसती. आणि तिला आहे ना नावच ठेवतात माणसं. गायने किती दूध दिलं ना, कमीच दूध दिलं, पाणी जास्त पिली, फॅटच नाही भरलं. तसं बाईनी घरात किती करा, किती मरमर करा, तिचं दिसत नाही. आणि तीच बाई जर बाहेरून जाऊन आली ना ऑफिसवरून, बाबो कामाला जाऊन आली बरं का, तिला मदत केली पाहिजे बरं का, बाबा शेतात काम करून आले बरं का, एवढं खुरपून आले बरं का, तिला मदत. अरे काय आहे? मी घरातली तर काहीच नाही आणि तुमचं तेच चालू झालेलं आहे आता नखरे.
गाई आणि बाईमध्ये तू म्हणली तशी गाई ही माताची आणि बाई ही माताची.
हा
ती कोणाची तरी आई आहे, कोणाची तरी पोर आहे, कोणाची तरी मावशी आहे, कोणाची तरी काकी आहे, कोणाची तरी आती आहे.
नशीब कळते, नशीब कळते,
हा मग काय एवढं कळत नाही असं काय दूध खोळा आहे काय मी? हा दूध खुळा आहे?
कळतंय ना सगळं कळतंय. म्हणून तर माझ्या माग किरकिर मिरमिर चालू झाली. बरं नवरात्रीमध्ये तुमची किरकिर मिरमिर चालू केली तुम्ही माझ्या भाऊ, मग काय हे
किरकिर बे. अगं ही किरकिर नाही, समजून घे, समजून घे, तुम्हाला समजून घे.
मी बघणार तुमचे नखरेत ना जास्त चालू झाले.
तू समजून घेत नाही त्याच्यामुळे तुला कसं असतं.
काय समजून घेऊ? हा
तर परत दुसरं उदाहरण द्यायला लागलं.
हा नको, बस झाली तुमची उदाहरणं, डोक्याच्या वरून गेलं.
पोराला सांगितलं अभ्यास कर अभ्यास कर, तर त्याला ती किरकिर वाटाय पाहिजे का त्याला तो मार्ग वाटला पाहिजे बा पुढं जाऊन त्याचं करिअर करायचंय.
बस.
तसंच आहे तुझं पण.
मला नाही करिअर करायचं याच्यात. PhD नाही करायची. घास भांडी धुधुन, घास भांडी धुधुन, घास भांडी धुधुन, थाप भाकरी कर भात कर कालवण.
जन्म आहे आपला,
जन्म आहे ना चुलन मूल.
जन्म आहे आपला, चुलन मूलचा नाही विषय. आता सध्या आपल्या पुढं ते काम आहे, भाकरी थापणे कमीपणा काय त्यात, कमीपणा काय?
मी कुठं म्हणते कमी पण, पण माझं म्हणणं काय, जे दिले ना गिळायला ते गिळायचं गप आणि गप पडायचं.
गिळतो ना, गिळलं.
डब्यावर दिला जर तिकून पण आयलिन झाले काला झाले, मी जसे झाले तेच झालं. अरे काय
अगं एकदा एवढं खराड झालं होतं तर मला तर पाणी ओतून खायला लागले माहितीये, पण तुला मी सांगितलं नाही.
पाणी टाकूनच खाल्लं असं गप्पावरी.
केला का फोन? खाल्लं.
हो, आणि आल्यावरती भांडले.
आल्यावर भांडलो, लगेच बोललोय का? जेवणाला मी कधी असं हे करीत नाही ना.
जेवणाला नाव ठेवत तुम्ही, मला नाव ठेवताय.
जेवणाचा अपमान नाही करायचा,
बायकोचा करायचा
बायकोचा अपमान नाही करायचा, बायकोला गाईडलाईन द्यायची, मार्गदर्शन म्हणतात याला.
ते. हा
हा तुला ते आडग्यातच घ्यायचंय.
तुम्ही किती उभ्यात सरळ बोलताय.
अगं पण समजून सांगतोय, 5 दिवस झाले मी पाह्यांत एखादं वाचन करतो देवाचं, काहीतरी म्हणतो, देवी मातेची प्रार्थना म्हणतो. आ हे देवी माते, घरातल्या मातेला सांग.
आता मी रडकुंडे आले बरं का, माझ्या ना डोक्यात जायचं नाही बरं का. परत तेच सांगते,
तू नको रडू, तू रडले का मला अवघड होते.
मग तेच सांगते परत. बस करा, माझ्या नादी लागू नका, हे रोजचं करकर मरमर करू नका.
काय कळाय मागाने झाले मग हे असं हे किती दिवस आता?
काय
अरे हे जेवण किती दिवस?
जवळ बनवीन तवर.
नवरात्र संपल्यावर तरी बंद होईल ना?
मसाले भात, खिचडी भात.
ते नंतर काय का होईनी पण बंद होईन हे नवरात्रपर्यंत हे असंच जेवण, बरोबर ना?
लोक तरसतात त्या जेवणासाठी. लोकांच्या बायका आहेत ना, फक्त स्वतःच बनवून खातात.
म्हणजे काय कळाय मागा तू काय म्हणली?
त्यांना भाकरी देतात घरच्यांना. मी तर बोलले तुम्हाला, मी जे खाते ते नवनवीन बनवून देते.
काय नवीन बनवलं ही
बेसन नवीन, चटणी नवीन, भाकरी नवीन, वेफर्स आहे, पाणी आहे, सैंधव मीठ आहे, अजून काय पाहिजे?
वेपर्स तो बनवलाय. शाळेला बरेच आयटम बनवलं रे. बाटली आहे तिकडं पाण्याची, त्याला झाकण आहे, पकड आहे, तवा आहे, हे पण सांग ना. हा
आता याने ना तोंडात चिमटी बस करा.
तोंडच्या म्हटल्याने ते का काय गप राहणार आहे का?
बरं प्यायचं का? छान लागते.
बस पेत तू, तुला लय आनंद त्याचा, मला नाही जेवायचं.
नाही तर मग जा बाहेर जेवायला, मग काहीच म्हणणं नाही. आणि उद्यापासून मी बनवणार नाही. तुमच्यात ना नखरे लय झालेले आहेत. मला मागासं आणायचं बनवायचं का तर तुम्ही कष्ट करताय, तुम्ही आणून देताय, मग ते बनवणं माझं काम आहे ना, नाही का? नाही बनवलं तिकून असं. जाऊ दे बाबा, काय आहे माहितीये का, मला नाही बोलायचं राव, जाऊ दे जा.
काय नुसतं जाऊ दे म्हणल्याने होतोय का विषय टळतोय का? हा जाऊ दे म्हणल्याने विषय टळतोय का? जाऊ दे म्हणल्याने विषय टळत असता मी जाऊन दिला असतं. मी काय, माझा मुद्दा तिथंच आहे.
एक काम करते.
माझा मुद्दा काय आहे की मी गेली 5 दिवस झालंय चटणी आणि ही भाकर खातोय, ते बेसन पितोय.
नाही खिचडी खाल्ली नाही का?
आता अहो त्या खिचडीने तर लय त्रास होतो रे बाबू.
बगरीचा भात खाल्ला नाही का?
ते तिथं डायरेक्ट फुगती काय खिचडी काय कळत नाही पोटात.
बगरीचा भात.
अरे पण तेच आयटम आहे ना, पण उलट फिरून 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 तेच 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 दाणं तेच जात्यात, तेच दाणं तेच जात्यात, हान गान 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 गान. अरे फार नको नको होते, नको नको, डोकं शांत झालं, काम कराया डोकं चालाने झाले. त्यात प्रोटीन आहे, व्हिटॅमिन आहे का काय काय मला काय कळतच नाही.
सगळे तुम्हीच काल म्हणले ना, शेंगदाण्यासाठी लोक तरसतात, मग प्या.
हा जर ह्या जर भाकर
असं
शेंगदाण्यासाठी तर सजात तू त्याचं पाणी केले आणि पिया म्हणती. हा मग हे झाले, मग दूध प्यायच्या ऐवजी ताकच पिऊन पैलवान तयार करायचं.
महागाई वाढली. मिरची खा, नाही तर शेंगदाणा शेंगदाणा.
हा नाही नाही, मग लोकांनी तर असं कोल्हापूर गाठलं असं दुधाच्या ऐवजी ताकाचंच नुसतं केंड्याच्या केंड्या पिली असती.
हा
हा ताकावर पैलवान तयार होत्यात का? त्याला वीट हे नाही, ह्याचा वीट आलाय.
वरडा ते कशाला मग? वीट आलाय मग कसला वीट येतो तुम्हाला हो?
आ 50 बाऱ्या सांगितले, 5 दिवस तेच तेच तेच, तुला काय तुझ्या सुधारणा होत नाही. हा
तुमचं आहे ना लय नखरे झालेत बरं का. अन्नावरती ना राग नाही काढायचा, नखरे नाही करायचे अजिबात.
अजून अन्नाला हात नाही लावला.
नाही लावलं तर मग नका लावू ना मग.
हा
रोजचं काय झालं तमाशा तुमचं चालू झालेत नाटक.
अरे किती दिवस खायचं? बरं खातंय माणूस.
किती दिवस खायचं मग? काय होतं? खा ना मग. हा खा.
खाते तर तुला कळाय पाहिजे ना.
काय करायला पाहिजे मला? बिनकामाचं नुसतं वाद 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 करीत राहते. माणूस प्रेमाने घेतलं ना, मी काय म्हणलं, खा, वेगवेगळं खायला भेटते, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? बिनकामाचं नुसतं हा भांडे आपटीन ते ताट हातात घेऊन खाताय.
हा डोकं लय गुमावलंय तू.
काय घुमले तुमचं डोकं? उगाचच मगजमारी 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 चालू केली आहे.
काय मगच मारे, पण तेच तेच तुला सांगितलं ना, 5 दिवस तेच जेवण. माणूस ईट आला ईट आला, 4 वेळा बोंबलं तो माणूस का
कसला भेट येतो तुम्हाला हो? प्रत्येक वेळेस तुमचा नखरा आहे. काही केलं, खिचडी केली मी हे दुखाते, खिचडी नको करू पोट फुगाते, भगर केली भगर नको पोट नाही भरत. हा काय रोजचं तुमचं नाटक आहे की नाही? आज भाकर केली, चटणी केली, ते नको. पहिल्या दिवशी गप्पानं मारू गप्पानं मारू खाली, आणि मग आज केली, आज काय झालं?
नव्याचे 9 दिवस असते. गुलाबजाम माणूस दररोज गप्पा न गाऊन खाईन का? 2 दिवस खाईन, तिसऱ्या दिवशी म्हणतो गुलाबजामही नको. कसं आहे विषय, दररोज तू ते एकच जर रतीब दिला, अरे गाईला दररोज एकच पिंडी सोडली तरी ती खायत नाही.
गाईचं आणि गुराचं त्यांचं वेगळं राहतं, त्यांचं तुम्ही नका सांगू.
काय वेगळं आहे.
जे खायला भेटते ना ताटामध्ये ते माणसाने खावं, त्याच्यासाठी पण मजबूर झालेत म्हणजे.
अरे मजबूर झालोय आता, करते काय नाही ते तर काय काय करते? नुसतं तुझ्या नावाने ओरडून काय झाले काय?
मेहनत लागते ना करायला, ते पण मेहनत लागते ना.
मेहनत सगळ्याला आहे.
मग खा मग.
हा वागायची पद्धत नाही,
मला आहे ना, मी आहे ना
शिस्त नसल्यावानी कामी. सांगितलं त्याला, तुला ते नाही जमत. हा
थापून देऊ का भाकरी आता?
उठन थाप
नाही, मी खातो गिळतो, मी गिळायलाच बसलोय.
का बाका सूर आहे का?
मला नाही माहिती कोणता सूर आहे का नूर आहे.
आम्हाला लागते एवढीच, पण ती पण चांगली.
एवढी ती बनवता, एवढी नेहमी एवढी बनव मी एवढीच खाईन, एवढी बनव मी एवढीच खाईन. अरे काय एवढी आणि एवढी कशी बनवायची? ती पोर तर भाकरी खात नाही, तिला भात असला तरी भात झालं, आणि मला एवढीच नाही छनाल मी एवढीच खाणार.
नका तांडवाकडं करवादी खातोय गप गिळ मग तेवढंच बरं गिळ.
गिळ मग.
असं डोकं दुखात ना
डोकं दुखत ना हे भिताडी, याच्यावर धाड दिवशी आपटायचं.
कोणाचं? मी
हा मग माझा आपटीचा का नेऊन? तेवढं करायला नाही मागं बघणार.
काय सांगायचे,
काय सांगायचं मी? काय सांगणार? कोणाला सांगणार? काय काय कोणाला सांगणार? काय काय सांगत आहे
खातोय ना, खायला बोंबलं ते
तुम्ही? क्या काळात आहे क्या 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 क्या.
बॉम्बला राहते
मी आता रडन, आती झालं रडायला यायला लागलं आता. आता बस करा, हसून घेते ना, याचा गैरफायदा नाही घ्यायचा, समजलं ना?
रडत बाय तेवढं तर लय जवळ.
रे रे तेवढं झालं मग असंच मग रोजचं तुमचं तमाशा चालू केलं तुम्ही राव.
रडलं म्हणजे सगळं भागलो.
तेच झालंय ना, तीच मजबुरी झाली ना, रडलं तरी नाव.
मर्द को दर्द नाही होता अशी मरण.
हाँ बोललं ना, मर्द को बहुत दर्द होता है, मर्द का दर्द तो सबको दिखाई देता है, क्योंकि वो बाहर जाता है, कमाता है, कमा के लाता है, थैली लेकर आता है, सैग लेकर जाता है. और घर की औरत क्या करती है? चूल्हा बर्तन, चूल्हा बर्तन वही करती है, वही संभालती है, वही दिखता है सबको.
आईला मी गावभर हिंडून मला एवढं येत नाही, तुला कसं काय आलं?
तुम्ही शिकवलं ना, तुम्ही शिकवलं ना.
मी कधी घेतला हिंदीचा कोर्स तुला? आ
मी काय अडाणी अंगठे बाजूरे, मला काहीच येत नाही.
बोलाय जेवढे चालत ना तेवढं वापरायचं इथं.
हा. तेवढंच वापरले म्हणून एवढं छान बनवले,
देव पावला रे, देव पावला.
त्याची किंमत आपल्याला नाही. असतं ना माणूस, माणूस असताना त्याला किंमत नसती. आपटू नका ना. उद्यापासून तुमच्या वाट्याचा स्वयंपाक बनवणार नाही. लय आपट धोपट चालले ना, बनवणार नाही. मी पण खात नाही, बाद झालं, जाऊ दे. तुमचे रोजचे नखरे तमाशे चालू झाले.
माझं हे झालंय
तुमचं झालं ना, तुमचं भरलं, मला खायचं होतं.
उराकलं मग आपण
तुमचं उरकन ना, भात खा ना, भात केलाय ना. हम्म?
उराकलं मग बस पोट भरलं.
बस. बोलून बोलूनच पोट भरलं असं तुमचं, वरडून वरडून माझ्यावर कागाव करून.
आग पडली आग.
इथं पडली का इथं पडली?
काय कळाय मागानी. मिरची शेंगदाण्याची मिरची बनवली की मिरची शेंगदाणा टाकला, शेंगदाण्यात मिरची टाकली, काय कळाय मागानी झाली.
मिरची शेंगदाणे टाकले त्याला म्हणतात शेंगदाण्याची मिरची. आणि मिरची ही लिमिटेड खायची असती, मिरची गप्पान मारून नसती खायची. कधी नाही मिळलं गटकाने गिळलं तशी तुमची गंमत आहे. घेतले हातावर मारला गपाना, घेतले हातावर मारला गपाना. अरे काय हा लाफे काय टाकताय तुम्ही?
आग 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 इथं लागली होती आग, तेव्हा गपा गपा खाली ती इथं लागली.
हा का मग खा साखरेची बरणी. इथे लागली मग आता हे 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 करीत राहा, मला काय करायचे.
हा इदाची इजवाय गेलो तर इथं लागली. आता आता खा साखर म्हणा.
आणि माझ्या नादी लागली तर मी आगीपेक्षा कमी नाही.
अरे अशा आगी आम्ही लय विजावल्या.
त्या विजल्या मी अजून पेटन, तुम्हाला माहिती आहे. हा
झाडाच्या पाल्याने इजितो आम्ही अशा आगी. सोड सुटलं लगेच, सोड म्हणणार फक्त विजली आग.
मी नाही सोडायला रे कमी. मी आहे ना एकदा भाडका झाला मग माहिती आहे भाडका कसा होतो.
अहो बाडक्याला आपल्याकडं मोठा हॉर्स पॉवरचं पंप आहे, पाणी डायरेक्ट धाड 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 धाड. आ
कशाला डोकं फिरत तुम्हाला वाढवायचं का हो? काय डोक्यात जाते सारखं. बस ना आता, बस करा ना. का वांग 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 चालू झाले. एकदा मीटर पडला का तो घेर चालू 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 चालूच होतो.
झालं एकदाच जेवण, बस गोंधळ गादीत धू तेवढी भांडी सगळी.
मी नाही धुवा ना एक दिवस, धुवून बघा ना, धुवून बघा ना एक दिवस.
मोकळा काय धू धू नाही तर नको धू बळ.
नाही एक दिवस धुवून बघा ना, नाही धुवून बघा ना एक दिवस. हा लय बोलता येतं, कॅव कॅव करता येतं ना, धुवून बघा ना.
एवढं एवढं धंदा करीतो.